नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये मराठीचा मुद्दा चांगलाच पेटलेला आहे. अर्थात या मुद्द्यावरून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी नव्हे ते असं घडलंय. तब्बल 20 वर्षांनंतर ठाकरे बंधू उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आलेले आहेत आणि आता मुंबईमध्ये पुन्हा एकदा मीरा भाईंदर येथे मराठी अमराठी वाद शिगेला पोहोचला. एका व्यापाऱ्यावरती हल्ला झाल्यानंतर व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला, त्याला उत्तर म्हणून मराठी माणसांनी मोर्चा काढायचं ठरवलं, परंतु त्या मोर्चाला परवानगी मिळाली नाही आणि यावरून चांगलंच राजकीय रणकंदन महाराष्ट्रामध्ये वाजलंय. नेमकं काय घडलंय, मुंबईतला राडा नेमका कुणी व कसा घातला, याला जबाबदार कोण, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपल्याला करायची या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, अर्थात लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बसलेला दणका, त्यानंतर विधानसभेमध्ये चाललेला बटेंगे तो कटेंगेचा नारा आणि आता स्थानिक स्वराज्य संस्था आणि त्यातल्या त्यात मुंबई महानगरपालिकेची येऊ घातलेली निवडणूक, या सगळ्या गोष्टींची पार्श्वभूमी या राड्याला आहे. हे मात्र तेवढंच खरं आहे, ही वस्तुस्थिती आहे, ती समजून घ्यावीच लागेल. जर स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका जिंकायच्या असतील आणि जर मुंबईमध्ये आपल्याला जिंकायचं असेल तर महायुतीला एकीकडे हिंदुत्व आणि अमराठी यांना जवळ करणं गरजेचं आहे, कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र झाले हे त्याच्या मागचं सगळं राजकीय गणित आहे. त्यामुळे एका बाजूला आता राज ठाकरे उद्धव ठाकरे आपल्याला लढताना दिसतायत आणि त्यांच्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार गट आहे. काँग्रेस या वादामध्ये शांततेची भूमिका घेऊन बसलाय, मवाळ भूमिका घेऊन बसलाय, कारण उत्तर भारतामध्ये सुद्धा येणाऱ्या काळात निवडणुका आलेल्या आहेत आणि त्यामुळे काँग्रेस मराठीचा मुद्दा लावून धरत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता भाजपला सत्ता मिळवायची तर आहेच, परंतु मुंबईमध्ये सगळ्यात मोठा थ्रेट कोणता आहे तर तो ठाकरे आणि शिंदेंचा आहे. भाजपला सत्ता मिळवायची आहे, परंतु शिंदेंना वरचढ ठरू द्यायचं नाही आणि त्यामुळेच देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत शांत डोक्याने दोन ठाकरेंना एकत्र येऊ दिलंय असंच सध्या तरी वाटतंय. कारण जर हे दोन ठाकरे एकत्र आले तर कोणत्या मुद्द्यावरती येतील, तर मराठीच्या मुद्द्यावरती येतील. अर्थात या मराठीच्या मुद्द्यावरती जेव्हा दोन्ही ठाकरे एकत्र येतील तेव्हा अमराठी मतदार आपोआपच एकगठ्ठा भाजपला मतदान करेल, ही त्यामागची सगळ्यात स्पष्ट रणनीती आहे. आता अमराठी मतदानाने फक्त भाजप सत्तेत येऊ शकतो का, तर मुळीच नाही. मग दुसरा मतदार कोणता आहे, तर जो स्वतःला कट्टर हिंदुत्ववादी समजतो तो मतदार. मग भाजपला एकीकडे हिंदुत्ववादी आणि अमराठींचं मतदान हवं आहे, तर दुसऱ्या बाजूला शिंदेंची मदार ही मराठी मतांवरती आहे, कारण शिवसेनेचा मुंबईतला बेस हा मराठी आहे आणि जर शिंदेंचे जर नगरसेवक इथे निवडून आले नाही तर एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी होते आणि अर्थात भाजपनी उद्धव ठाकरेंचा एवढा मोठा जो कांड केलेला आहे त्यामागे अर्थात मुंबई महानगरपालिका हे सुद्धा त्याचं एक सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं कारण आहे. मग एकीकडे उद्धव ठाकरे राज ठाकरे लिमिटेड होतील मराठीच्या मुद्द्यावरती आणि त्यावेळेस आपल्याला हिंदुत्ववादी मतदान मिळवता येईल आणि हे सगळं करत असताना भाजपचा दुहेरी फायदा होताना दिसतोय. एकीकडे ठाकरेंचा करण्याचा जो गेम आहे तो होईल आणि दुसरीकडे एकनाथ शिंदेची बार्गेनिंग पॉवर कमी करता येईल आणि भाजप मुंबईच्या सत्तेमध्ये अमराठी हिंदुत्ववादी मतांच्या भरोशावरती बसेल, हे सगळं यामागचं गणित आहे. मराठी लोकांना किती जरी वाटलं की उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आल्याने आता महायुतीचं खूप मोठं नुकसान होणार आहे, तर असं घडण्याची शक्यता ही कमी आहे. कारण भाजप कुठलंही पाऊल हे प्रचंड विचार करून अभ्यास करून टाकत असतं आणि उद्धव ठाकरे राज ठाकरे 20 वर्षांनी भाजप एकत्र येऊ देईल असं तरी शक्यता नव्हती, परंतु जर त्यांनी येऊ दिलं असेल तर यामागे स्पष्टपणे भाजपचीच रणनीती आहे. एकूणच काय, देवेंद्र फडणवीसांनी मुंबई महानगरपालिकेसाठी ठाकरेंना एकत्र आणण्याचं ब्रह्मास्त्र सोडलेलं आहे. ह्या ब्रह्मास्त्रामध्ये जेवढा गेम ठाकरेंचा होणार आहे तेवढाच गेम एकनाथ शिंदेंचा देखील होणार आहे आणि एकूणच हे सगळं वातावरण बघता फडणवीसांनी पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी मोठा डाव टाकलेला आहे हे मात्र नक्की आहे. त्यामुळे मुंबईचा राडा हा भाजपसाठी होणार आहे हे मात्र आता आपल्याला कळतंय. एकूणच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुढे काय होणार हे आपल्याला लक्षात येईलच, परंतु सध्या तरी मराठी अमराठी वाद पेटवून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठा इम्पॅक्ट आणण्याचा प्रयत्न होतोय हे मात्र तेवढंच खरं आहे. येणाऱ्या काळात या निवडणुकीमध्ये आणि या राड्याचं काय होतं ते आपण बघतच राहू. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.